नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला बोलत चला, सीसीवरून खाली या, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या शेतकरी ताईचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा दादा ताई तुम्हाला. सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला, छान छान बोला पटपट. सीसीवरून खाली या, मजा नका बघत बसवा. ऊन लागायला लागलं एक तर, तुमच्यासाठी किती मेहनत करावं लागते बोलण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी. कुलदीप दादा हाय बेबी, हाय कुलदीप दादा हाय, स्वागत आहे आपका लाईव्ह में. बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करा कुलदीप दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोमनाथ सोमनाथ दादा हा मॅडम हाय हाय सोमनाथ दादा बोला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या सोमनाथ दादा. कुलदीप दादा तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या पटपट, लाईव्हला लाईक होऊ द्या. मॅडम कुठे आहेत? म्हणजे रानात बसले गया राखत, गाय हिंडवायला आणलेत ना हो, गाई आणलेत हिंडवायला सोमनाथ दादा, गाय राखत बसले. बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक नाही केलंय कुलदीप दादा, तुम्ही नाही केलंय. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. आणि कसे आहात तुम्ही? सर्वांचा नाश्ता झाला का? 6 मेंबर आहेत, एक लाईक आहे, असं नका करू. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. जेवण झालं का? नाही, आता 9 दिवस उपवास आहे, 9 दिवस उपवास आहे. तुमचा असतो का उपवास सोमनाथ दादा? तुमचा असतो का? बोला सोमनाथ दादा, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
मी आले. शिवन्याताई, बोला बोला, स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोमनाथ दादा, तुमचा नसतो का उपवास? आता आमचा 9 दिवस उपवास आहे. आणि छोटू छोटू दादा, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, मनापासून धन्यवाद. लाईक केलं ग बाई, thank you. Yashwant दादा, मनापासून धन्यवाद. शिवानी ताई, लाईक डन, 2 number, thank you so much. आणि मिस you दिव्या दीदी, तू धनगर आहे का? नाही ना, नाही ना दिव्या ताई, धनगर नाही आहे मी. माझी एकच कास्ट आहे, माणुसकीची. आणि शिवन्याताई, उन्हात काय करता इतक्या? गाई हिंडवायला आले शिवन्याताई. बघा ना, लाईव्ह घेते पण कोणीच लाईक नाही करत आहे. 55 मेंबर लाईव्हला आहेत, पण हे फक्त 6 लाईक आहेत आणि बाकीचे कुठे गायब झाले काय माहिती. हम गुलाब का फूल भेज दिया आपको, बालों में लगा लेना. हाँ हाँ, लगाऊंगी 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 छोटू भैया, जरूर. बरं बरं म्हणतायत, काय नाही हो. ओके ओके, असू दे, त्याला काय असतंय, आपण एकच माणूस की एकच नातं आहे आपलं. आणि वैभव दादा, ताई लाईक डन, बाकी आहे माझे, करू का? अहो करा की, काय विचारताय, कवापासनं वरडते, करा करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. करू का म्हणून एवढी परमिशन कधीपासनं वैभव दादा? काय अहो चेष्टा मस्करी. प्रमोद दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. आणि मिस दिव्या ताई, लाईक केलं मी, thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि सर्वधर्म समभाव दीदी. कुमार, अरे बाप रे, स्वागत है आपका मेरी लाईव्ह में. बोला, कुठून बोलत आहे तुम्ही? सुधाकर दादा सांगोल तालुक्यातून पारेगावातून बोलत आहे. सुधाकर दादा, तुम्ही कुठून? आणि छोटू दादा, छोटू भैया म्हणतायत, हम लाईव्ह अभी कर दिया आपको, thank you so much. Like कर दिया, thank you, मन से धन्यवाद आपका छोटू भैया. नितीन, कुणी गावाकडून? नितीन दादा, कमेंट चांगली करा हो, चांगली करा कमेंट. एका मराठी माणसाला, शेतकरी माणसाला तुम्ही एवढं वाईट बोलू इच्छिता. किती तुमचा आदर्श आहे दिसतोय सगळ्यांना, किती संस्कार आहेत तुमच्यावरती चांगले. ठीक आहे नितीन वानखेडे दादा, ठीक आहे. कुण्या गावाकडून हा पैलवान तुम्ही? तुम्ही कुठल्या गावाचं पैलवान आहे, वळू आहे सांगा, मग मी सांगते. ठीक आहे. आणि मारुती दादा, good morning. Good morning Maruti दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. बोला, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. आणि छोटू भैया म्हणतायत, आप कहाँ से हो, पत्ता बताओ.
क्या आप आने वाले हैं का छोटू भैया हमारे गाँव? ठीक है, ठीक है, बताऊंगी. सांगोल तालुका में पारेगाव रहते हैं हम. आणि देव माझा पंढरीचा. रामकृष्ण हरिताई. रामकृष्ण दादा, तुम्हाला पण रामकृष्ण हरी माऊली. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बोला, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा. आणि सावता सुरा सावता दादा, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. वाईट कमेंट करू नका कोणीही. बघा ना, ते नितीन वानखेडे दादा आहेत तेवढे, दुसरे कोणी नाही करत. प्रमोद दादा, लाईक डन, thank you, मनापासून धन्यवाद तुमचा. आणि सुधाकर दादा, आम्ही सुरतवरून बोलतोय. Thank you so much दादा, एवढ्या लांबून एका शेतकरी ताईला सपोर्ट करता, मनापासून धन्यवाद. आणि बघा, 51 मेंबर लाईव्हला आहेत, 9 लाईक आहेत फक्त. म्हणजे समजते की बाबा 40 मेंबर तर शेतकऱ्यांची किती इज्जत आहे सोशल मीडियावरती दिसून येत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. एका शेतकरी ताईला तुम्ही सपोर्ट करत नाही म्हणजे तुम्ही RP बिहारच्या लोकांना सपोर्ट करता, उघडं नागडं उघडं त्यांना, आणि शेतकरी ताई चांगले व्हिडिओ बनवते त्यांना सपोर्ट करत नाही तुम्ही, असं थोडीच असतंय दादांनो, बरोबर ना? सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, पटपट लाईक होऊ द्या. तुम्हाला शेतकऱ्यांची किती इज्जत आहे सोशल मीडियावर ते मला बघायचंच आहे आता. आणि सुधाकर दादा, आम्ही सुरतवरून बोलतोय. हो दादा, रामकृष्ण हरी दादा, पंढरीचे राजा दादा, तुम्हाला पण माझा राजा स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. अमित दादा बरोबर म्हणतायत. अमित दादा, तुमचं पण माझ्या लाईव्हवर स्वागत आहे. छोट्या सातारची झाशीची राणी. हो का दिव्याताई? <laughs> Thank you so much, धन्यवाद दिव्याताई. आणि सुजित सुजित दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आज काय काम नाही होय शेतात? काम आहेत की रोजगारी लावलेत, मग ह्या गया कोण हिंडवायचं हो का सुजित दादा? ह्या गया कोण हिंडवायचं, आपल्या राण्या कोण हिंडवायचं? मग त्या राण्यांसाठी मी आता किती वाजलेत? 11 वाजलेत. अजून 12 वाजेपर्यंत हिंडवायच्या त्यांना अजून एक तासभर, आणि मग नंतर अजून रानात जायचं आहे. काम कसं नसतं हो, एकदा दगडात दोन पक्षी. गाय हिंडायला लागलेत म्हणून सवड आहे, म्हणून हे करते. रामू दरांडे परिचयाचा आहे का? रामू दरांडे नाही हो सोमनाथ दादा, मला माहितीच नाही, मी कधी नावच ऐकलं नाही, आत्ता पहिल्यांदाच ऐकलंय सोमनाथ दादा तुमच्याकडून. आणि सावता दादा म्हणतात, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र कार्यालयात तुमचा सर्वांचं सहकार्य पाहिजे. हो, नक्कीच असणार दादा, पण एका शेतकऱ्याला सपोर्ट करायला पाहिजे ना. शेतकऱ्यांचा एकमेकांचा शेतकऱ्याला सपोर्ट नाही आहे. जे आम्ही पिकवतो ते सगळे खातात शेतकरी, सगळे शेतीतले लोक खातात, पण त्यांचा किती सपोर्ट आहे आपल्याला ते मला बघायचं आहे आज. किती सपोर्ट नाही. मग अशी तर लाईव्हला चांगले मला वाटते 500-600 लोक होते, पण फक्त 12 लाईक होते. असं का? किती सोशल मीडियावर शेतकरी किती पाठीमागं आहे हे मला बघायचं आहे. आणि पंढरीचे राजदादा, देव माझा पंढरीचा दादा म्हणतात. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मग आपण म्हटलं नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. नवीन असाल त्यांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना मानाचा जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. सर्वांनी छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. आणि यशवंत दादा, पत्नी शेतात गवत आणायला गेली आहे. शेत लांब आहे, चिखल आहे, बैलगाडी जात नाही, घोड्यावर बसून गेली शेतात गवत आणायला. नेहमी घोड्यावर बसून जाते शेतात. अरे बापरे यशवंत दादा, मग लय वहिनी डेअरिंग बाज आहे आमच्या. आणि रेवती ताई हाय, स्वागत आहे, नमस्कार तुम्हाला माझ्या लाईव्हमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या रेवती ताई. आणि देव माझा पंढरीचा दादा म्हणतात रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं पण. संदीप दादा, नितीन दादाला विचारा तुमच्या घरात नाही का आहे विचारा. बघा ना, ते गेला गेला, त्याची कमेंटच नाही आली नंतर. त्याला तीच सांगितलं मी, तो आधी सांग तुझ्या घरात कोण आहे का नाही, मग मी सांगते म्हणलं, तुला वळू सोडलाय. <laughs> बोलावं लागतं दादा, काय करायचं आपल्याला जर ह्या ठिकाणी टिकायचं असेल ना तर त्यांना प्रतिउत्तर द्यायला पाहिजे. आपण बोलून घेतलं, कमेंट मिस केली, नाही वाचली, तर त्यांना काय वाटतं, हे बोलून घेते बाबा, ह्यांचं काय चालू शकत नाही. मग एखाद्याला उत्तराला उत्तर दिलंच पाहिजे. आणि महेश दादा हाय म्हणतायत. आणि दुसऱ्यावर लक्ष ठेवू नका ताई, लोक नावं ठेवत असतात. हो, नाही ठेवत, पण दादा उत्तर दिलं पाहिजे ना त्यांना. माझं तर हेच मत आहे, त्यांना प्रतिउत्तरला दिलंच पाहिजे म्हणून फक्त, बाकी काय नाही. तुमच्या सर्वांच्या परमिशननेच, दुसरं काय नाही बघा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. अमित दादा, रेवती कुठली आहेस? रेवतीताई गेल्यानंतर कमेंटच नाही आली रेवतीताईंची. महेश दादा हाय म्हणतायत, स्वागत आहे महेश दादा, जय शिवराय, जय शिवराय बोला. आणि हिरामन गायकवाड, हिरामन गायकवाड दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लक्ष्मीताई, तू पैलवान आहे का म्हणून दुसऱ्याला पैलवान म्हणतो, नालायक कुठला. <laughs> हो ना लक्ष्मीताई, तसाच आहे तो. आणि अमित दादा, लक्ष्मीताई शांत राहावा. हा शांतच आहे त्या, पण मला कोणी वाईट बोललं की कुणीच नाही गप बसत, सगळे त्याची धजियाच उडवून टाकतात बघा. आणि आसाराम दादा, आसाराम अहिरे जालना, ओके आसाराम दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुम्ही अगोदर एकदा आलता, सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. आणि संतोष वाघमोडे, नमस्ते मॅडम. नमस्ते दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. 10 Number. Thank you so much, मनापासून धन्यवाद. रामेश्वर दरांडे परिचयाचा आहे का? कोण रामेश्वर दरांडे का करांडे? रामेश्वर करांडे का दरांडे? तुम्ही नीट सांगा, मग मला समजेल ना. सोमनाथ दादा, लक्ष्मीताई like done. Thank you so much लक्ष्मीताई, मनापासून धन्यवाद. आणि सगळ्या ताईंना लस्सी. Thank you so much Amit दादा, पिल्यासारखी झाली बघा. आणि गणपत दादा हॅलो म्हणतायत. हॅलो गणपत दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. अमित दादा, सगळ्या ताईंना नमस्कार. नमस्कार अमित दादा, स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. बरेच मेंबर आहेत लाईव्हवरती, 21 लाईक आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. एका शेतकऱ्याचं किती वर्चस्व आहे सोशल मीडियावर मला आज बघायचं आहे. आणि रविदादा हाय म्हणतायत. हाय रविदादा, बरोबर बोललीस दीदी तू. हा ना विद्या दिव्याताई, बरोबर बोलायच लागतं ह्यांना, नाहीतर ह्यांचं अशी डेअरिंगच नाही होते. शेतकऱ्याची सोशल मीडियावर किती इज्जत आहे मला बघायचं आहे आता इथून पुढं. आता मी अशीच आणि रविदादा म्हणतात जय भीम. जय भीम रविदादा, स्वागत आहे. हॅलो दादा, स्वागत आहे मध्ये, नमस्कार तुम्हाला. आणि दीपाताई हॅलो, नमस्कार दीपाताई, कुठून आहात तुम्ही कमेंट करून सांगा. सर्वांनी लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचे लग्न झालं ना? एवढं मोठं लग्न झालेलं दिसत नाही तुम्हाला? लग्न झालंय माझं ऑलरेडी. आणि एक भाचा एक भाची आहे तुम्हाला. आणि संदीप दादा, नितीन तुझ्या घरात बहिणीला पैलवान म्हणतो का? म्हणतच असेल, त्याची अवलादच तसली असेल, त्याची खानदानच बेकार असेल, त्याच्या खानदानीत पैलवानच असतील म्हणून म्हणताय ती, नालाय कुठला. आणि पल्लवीताई हाय म्हणतायत. हाय पल्लवीताई, नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. दिदी गुराहान का पुढं चल दिदी, ए दिदी गया हान चल, गया चालले आता, त्यांचा टाइम झालाय. आणि सुधाकर दादा, काय काम करू लागले शेतात तुम्ही? गाय चारायला लागले दादा, गाय चारायला आणल्या होत्या ना. हा मी जाते पुढे, तो हाणून आण बाकीच्या. आणि अमित दादा सगळ्या ताईंना thank you, thank you so much, मनापासून धन्यवाद. दीपाताई, तुमचे लगीन झाले आहे का? हो दीपाताई, सांगितलं ना माझं लग्न झालं. एवढं मोठं लग्न दिसत नाही माझं. तुम्हाला मिस्टर पण बघायचे का? कसे मका तोडतात बघा आता. थांबा, लाईव्ह चालूच ठेवणार आहे मी. तोडतात मका बघा दाजी तुमचे. आणि अमित दादा सगळ्या ताईंना हो हो अमित दादा, पिल्यासारखी झाली की हो. आता लसी पाजून पाजून कसा बसल माझा तर. आणि महेश दादा जय शिव बाय दिदू you done. Thank you so much Vaibhav दादा. आणि आली दादा लाईक केलं हो, thank you so much आली पासून धन्यवाद तुमचे. स्वागत आहे लाईव्हमध्ये.
काय माहीत नाही दादा, अमोल दादा काय माहीत नाही हो. आणि शिवानी, शिवानी ताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन आहात तुम्ही. पांडुरंग दादा, जादू तेरी नजर, खुशबू तेरा सफर. आणि सपोर्टिंग मेसेजसाठी ते सप्तशृंगी वनी निवासिनी, कशी आहेस बालिके? काळजी करू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. काही दिवसात तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. Thank you, मनापासून धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. आणि कल्पना ताई हाय, ताई हाय. हे बघा, तुम्हाला बघायचं आहे का कसं आहे ब्रँड म्हणतात ह्याला, शेतकरी ब्रँड असं दाखवायला उगं नसतंय हो माय. ताई तुम्ही शेतात काम करता का? करते ना, आता जायचं आहे. Okay okay. आणि पांडुरंग दादा, दीदी शाळेला गेली नाही का? नाही घालवली आज. एवढी शेतात माणसं कामाला आहे आणि मला एकटीला जनावर आवरायची होत नाही म्हणून सुट्टी घेतली आहे का रे? ते आधार कार्ड अपडेट करून घेतो ना मग आज. आणि प्रमोद दादा म्हणतायत एम. बोला बोला दादा, नमस्कार, स्वागत आहे. कल्पनाताई हाय म्हणतायत. हाय कल्पनाताई, नमस्कार तुम्हाला. बोला राजदादा हाय कल्पनाताई म्हणतायत. बोला बोला. पांडुरंग दादा, लस्सी माझ्यातर्फे. Thank you so much राजदादा, मला पण पाहिजे लस्सी. <laughs> घ्या घ्या. आहे का कोणी? आहे आहे, पांडुरंग दादा देत आहेत. हाय मंडले, मंडले दादा आहेत ते. राजदादा, चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या. किरण दादा हाय. ताई पैलवान कोण म्हणाला? नितीन वानखेडे, नितीन वानखेडे होता योगेश दादा तो, आणि ती गेला आता. निलेश दादा हाय म्हणतायत. व्हिडिओ दिसत नाही, नीट दिसत नाही दादा, आता काय करायचं? रेंज नाही हो, रेंज नाही. मॅक्स वॅक हाय काय हाय खाय. आणि सोमनाथ दादा हाय म्हणतायत. विजय दादा हाय. बोला बोला, सर्वांनी कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला, पटपट लाईक वाढत जाऊ द्या आपल्या. गाया चारताय काय? हो ना, गाया चारतोय, गायाच चारायला आलोय. ही आपली मक्का इकडं आहेत, कामगार चालू आहेत शेतात, काम चालू आहे, गाय चारायचं बी चालू आहे. आणि.